हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर सकाळची माझी कामे बाकीचे आवरलेले आहेत. बाकीची कामे म्हणजे स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आणि इथे मी आता हे दुसऱ्यांदा घर झाडून घेत आहे, कारण ना सध्या एवढा कचरा येतो घरामध्ये, कितीही घर झाडा कचरा येतोच. मी तर ना दिवसातून 3 ते 4 वेळा नक्की घर झाडते, तरी पण एवढा कचरा येतो, काही माहीत नाही कसं होतं. तर आई आणि पप्पा आज रानात गेलेले आहेत आणि माझी इथे सकाळची कामे चाललेली आहेत. हे बघा, आता आपल्या झाडांना मी आज पाणी आलं होतं त्यामुळे पाणी घातले. आणि हे गुलाबाचं जे फूल आहे ते बघा किती वाळलेलं आहे, म्हणजे खूप फुलं आले होते या झाडाला, पण ते सगळे वाळून गेलेत. आणि हे आहे आपलं लाजाळूचं झाड. याला हात लावला कसंही पानं मिटतं. याला शाय प्लॅन्ट म्हणतात. आणि याच्या मागचं विज्ञान काय आहे माहीत नाही, पण आपल्याला विज्ञानामध्ये बघा शाळेत असताना पण याचा उल्लेख होता की जे संवेदनशीलता हा टॉपिक होता आणि त्यामध्ये असं एक उदाहरण असायचं की लाजाळूच्या झाडाला आपण हात लावतो तेव्हा ते त्याची पानं मिटून घेतं. तर हे असं आहे. आणि इथे हे एक झाड होतं, त्याला तुम्हाला दाखवलं होतं एका व्लॉगमध्ये. बघा अशी मेजेंटा कलरची फुलं येतात आणि खूप छान होते. ते आता सध्या वाळलेलं आहे. आणि ही वेल पण बघा किती छान बहरली आहे. आता आम्ही त्याला पुढे दोरी लावून ते पलीकडं घेणार आहोत. तर ना आपले इथं गोकर्णाचं झाड पण बघा किती सुंदर वाटतात ना याची फुलं, मला खूप आवडतात बरं का गोकर्णाची फुलं. आणि याला शेंगा पण आलेल्या आहेत, त्या शेंगा पण आता वाळल्या ना त्याचे बी मी आमचं जिकडे फार्म हाऊस आहे ना तिथे लावणार आहे, कारण मला हा वेल खूप आवडतो. आणि ही पलीकडं पण एक पिवळ्या फुलांचं झाड आहे, त्याला पण सुंदर अशी फुलं आलेली आहेत. हे आहे नागवेलीचं रोपटं, याला आपण जे खातो ना पान त्याचं. तर इथे हे बघा किती सुंदर झाड आहे, आम्ही नर्सरीमधून आणलं होतं आणि त्याची फुलं पण किती सुंदर आहे. नाजूक अशी फुलं आहेत परंतु छान आहेत. आणि शेवंतीला ना भरपूर अशा कळ्या आल्या होत्या, परंतु त्याची फुलं काही व्यवस्थित उमलली नाही, बहुतेक काहीतरी कीटक म्हणजे रोग वगैरे असेल त्याच्यावरती त्यामुळे. आणि हा आमचा आंबा, आमच्या ना ह्या आंब्याला 4-5 वर्ष म्हणजे जास्त, त्याहून अधिक जास्त काळ झाला लावलेला, पण त्याला कधी मोहर आलाच नव्हता. आणि यावर्षी एकाच फांदीला मोहर आला आहे आणि इतकं छान वाटलं मला ते पाहून. मी दिवसातून 3 ते 4 वेळा ना या मोहराकडे पाहत असते, मला खूप छान वाटतं ते पाहायला. आणि जास्वंदीचं पण झाड छान आलेलं आहे, त्याला खूप अशा सध्या कळ्या आलेल्या आहेत.
अशी झाडं पाहिली का खूप प्रसन्न होतं आणि आईंना तर झाडांची एवढी आवड आहे ना, त्यांची आवड पाहूनच मला ही झाडांची खूप आवड लागलेली आहे. आणि हे बघा, एक सॉसची बॉटल होती, त्यातील सॉस संपला होता आणि आईंनी लगेच ते स्वच्छ करून छान असं त्याच्यात पाणी भरलं आणि हा मनी प्लांट लावलेला आहे. आणि आता हे छान असं बहरून येईल बघा. आणि घरामध्ये पण इतकं छान वाटलं ना ते मी पाहिलं, म्हटलं आई खूप छान आयडिया केली. त्यांना ना असं टाकाऊपासून टिकाऊ असं त्या काही ना काही करत असतात आणि झाडं प्रेम तर खूपच आहे त्यांना. आता हे पण आहे ना एक दह्यासाठी मटका आणला होता आम्ही दही लावण्यासाठी, जे मडकं असतं ना छोटंसं असं ब्राऊन कलरचं, पण त्यामध्ये काही दही छान म्हणजे लागलं नाही आणि मग आईंनी त्याच्यामध्ये असं एक झाड लावलेलं आहे. आणि हे इंडोर प्लांट आहे बघा, किती सुंदर वाटते आणि छान कुंडी पण तयार झाली नाही का त्याची. असं वेगवेगळं काही ना काही ना आई करत राहतात आणि खूप छान ठीक आहे, त्यांचाही खूप छान असा वेळ जातो त्यामध्ये. आणि इथे पण बघा हे रेडीमेड प्लांट आहे, रेडीमेड म्हणजे आर्टिफिशियल आहे. आणि हे खालची जी कुंडी आहे ते एक प्लास्टिकचा जार आहे आणि आमच्या प्रियाताई आहेत ना, तर त्यांनी त्याला रंग वगैरे देऊन छान डिझाईन वगैरे बनवून छान अशी फुलदाणी तयार केली आहे आणि त्याच्यामध्ये हे आर्टिफिशियल प्लांट आम्ही ठेवलेलं आहे, तर किती सुंदर वाटते. मी बघा इथे मशीनला कपडे लावले होते आणि जो आउटलेटचा पाईप असतो ना तो आम्ही बाथरूममध्ये टाकत असतो आणि तो कसा काय काय माहिती निसटला आणि हे सगळं पाईपसण्यांवरती पाणी आलं. बऱ्याच वेळानं असं होतं, हा पाईप म्हणजे आम्ही त्याला सपोर्टला काहीतरी स्टूल वगैरे ठेवत असतो, परंतु तो कधी कधी प्रेशरमुळे असा निसटतो आणि सगळं पाणी पोर्चमध्ये होतं. आणि आता बघा हे पाईपुसण्या वगैरे सगळं भिजलेलं आहे आणि आता हे सगळं मला स्वच्छ करावं लागेल. म्हणजे कधी कधी आपण एक काम करायला जातो आणि त्याचा असा वाढवा होऊन बसतो, बऱ्याच वेळा असं होतं. मागे पण ना एकदा म्हणजे मी हे केलं होतं, सपोर्टला ठेवलं होतं, परंतु तो पाईप पाण्याच्या प्रेशरमुळे निसटला आणि सगळं पाणी बाहेर पोर्चमध्ये झालं होतं. आणि ना ते स्वच्छ करण्यासाठी मला जवळजवळ अर्धा तास गेला होता. आज तरी अचानक मी पाहिलं आणि थोडंसंच पाणी आलं होतं, त्यामुळे जास्त काही कसरत करावी लागली नाही. परंतु मग कधी कधी असे वाढीव काम आपल्याकडून होत असतात. तर इथं म्हटलं इथं जे माती पडली पाईपसनी खालची ती भरून घ्यावी, परंतु पाहिलं तर ते ना ओलं झालेलं होतं. म्हटलं आता डायरेक्ट आपण हे पुसूनच स्वच्छ करूया म्हणून एक कपडा घेतला आणि मग त्याने सगळं स्वच्छ केलं. चला तर मैत्रिणींनो, मग आता हे वाढीव काम मला निस्तरावं लागणार आहे, कारण कधी कधी ना चूक आपलीच असते आणि अशी वाढीव कामे मग आपल्यालाच निस्तरावी लागतात. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया आणखीन एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि आणखी एक गोष्ट, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात का आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही का, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे शॉर्ट्सही नक्की पाहत जा.